कल्याण पूर्व विधानसभा प्रमुख प्रशांत काळे यांनी केली आयुक्त अभिनव गोयल यांच्यासोबत आमराई विजयनगर प्रभागातील विकास कामांची पाहणी. माजी नगरसेविका माधुरी प्रशांत काळे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी महापालिका सर्व विभागाचे प्रमुख अधिकारी यांच्यासोबत कल्याण पूर्व परिसरातील आमराई विजयनगर प्रभागातील विविध विकास कामांची पाहणी केली. अनेक ठिकाणचे रस्ते, गटार लाईन, पथदिवे, विविध नागरी समस्या त्या ठिकाणची तातडीने सर्व कामे युद्ध पातळीवर पूर्ण करून कामे पूर्ण झाल्याचा अहवाल सादर करण्याचे निर्देश यावेळी आयुक्त अभिनव गोयल यांनी अधिकाऱ्यांना दिले. त्या अनुषंगाने आजच सर्व कामांना सुरुवात झाली असून तीनशे पासष्ट दिवसातील दहा दिवस तरी अधिकारी वर्गाने नागरी सुविधा पाहण्यासाठी जनतेसाठी दिले पाहिजेत, असे प्रशांत काळे यांनी अधिकारी यांना ठणकावून सांगितले. आमचं काम बोलतं, मागेल त्याला आणि सांगेल तिथे आपण जाऊन विकास कामे करतो, असे शिवसेना संपर्क प्रमुख निरीक्षक विधानसभा क्षेत्र प्रमुख प्रशांत काळे यांनी यावेळी सांगितले.
तो कामच नाही करत, बोलता पण काय मला येत नाही. मी साहेबांना दोन तीन वेळा साहेब केली ना त्याची कंप्लेंट, किंवा साहेब बघा तो करतोय, साहेब सांगतो, साहेबांनी सांगितलं तेवढ्या पुरतं येतो, पुन्हा येत नाही त्याच्या काम. कधीतरी आपण बघ तीनशे पासष्ट दिवसातले आपण पाच दहा दिवस तरी दिले पाहिजेत ना लोकांसाठी. बाकी ठीक आहे, आपण आपलं काय करतो ते वेगळी गोष्ट आहे, ही सिरियस गोष्ट आहे सगळी. कसं हे सगळं जातं ना, हे पाणी घेऊन येताना हे सगळं नुसतं फक्त पाणीच भरत नाही मॅडम, सगळ्यांच्या घरामध्ये हे सगळं जातं सगळं. आणि मग ते काय होतं त्यावेळी आम्ही काय इमर्जन्सी असतं, आम्ही स्वतः करावं लागतं रात्री जर.
शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.